नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपला एक कोर्स आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच घेतलेला आहे आणि त्याच्या under lesson number forty one हा आपण इथे डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे प्रेपोजिशन्स ऑफ डायरेक्शन किंवा प्रेपोजिशन्स ऑफ मुवमेंट. असे काही प्रेपोजिशन्स आहेत की जे आपल्याला डायरेक्शन किंवा मुवमेंट, हालचाल दाखवण्याचं, दिशा दाखवण्याचं काम करतात. ते आपण इथे बघणार आहोत. काय म्हणायचं एक्झॅक्टली आणि कुठल्या पद्धतीनं त्याचा यूज करायचा आहे. तर मिनिंग आणि इंट्रोडक्शन बघूयात. सुरुवातीला काय दिलंय बघा, Introduction to prepositions of direction or movement. Prepositions of direction or movement indicate the path or destination of motion. They are always used with verbs of motion like go, come, walk, run, fly, move, climb, drive, travel, jump, et cetera. म्हणजे असे जे काही वर्ब्स असतील जे आपल्याला डायरेक्शन दाखवण्याचं, मोशन दाखवण्याचं, हालचाल दाखवण्याचं काम करतात, तिथे आपण याचा यूज करतो. They answer question such as, आणि आपल्याला कशाचा आन्सर मिळतं? वेअर टू म्हणजे डेस्टिनेशन, फ्रॉम वेअर म्हणजे ओरिजिन कुठनं, थ्रू what म्हणजे कुठल्या रूटने आणि over or under what, vertical आणि हॉरिझॉन्टल डायरेक्शन दाखवण्याचं काम देखील हे प्रेपोजिशन्स करतात. In exams, these prepositions are tested in error spotting, sentence improvement, fill in the blanks आणि कॉम्प्रिहेन्शन अशा रिलेटेड क्वेश्चन्स यावर ते वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. आता याचा अर्थ आपण समजून घेऊया. Meaning of prepositions of direction or movement. They show the relation between a moving object or person and the direction or path taken. They differ from prepositions of place. Prepositions of place पासून ते वेगळे आहेत. प्लेस म्हणजे स्टॅटिक पोझिशन दाखवतं आणि डायरेक्शन म्हणजे आपल्याला मुवमेंट दाखवतं. लक्षात घ्या, हे मुद्दा म्हणून इथे सांगितलेलं आहे. तर she went into the room म्हणजे इथे कुठे गेली होती? दुसऱ्या रूममध्ये, समजा रूममध्ये गेली होती. तर इंटू इथे आपल्याला काय दाखवतंय? मुवमेंट आणि मोशन दाखवतंय, मोशन, हालचाल दाखवतंय. म्हणून याला आपण प्रेपोजिशन ऑफ डायरेक्शन किंवा डायरेक्शन प्रेपोजिशन असं म्हणतो. तर सुरुवात करूया आपण, कुठले कुठले प्रेपोजिशन्स आहेत जे आपल्याला डायरेक्शन दाखवण्याचं काम करतात. तर सगळ्यात सुरुवातीला दिलेलं आहे बघा, Use of direction preposition to. टूचा उपयोग कुठे करायचा आहे? Movement toward a specific destination, arrival implied असतं. म्हणजे एखाद्या स्पेसिफिक डेस्टिनेशनकडे, ठिकाणापर्यंत जाण्याचं दाखवायचं असेल तर त्यावेळेस टूचा वापर करतात. Always followed by a pronoun, noun or place. Noun असेल, प्रोनाऊन असेल, प्लेस असेल, याला ते फॉलो करतं. Confusion to versus towards, to destination, towards direction. काय टू दाखवतं डेस्टिनेशन आणि टुवर्ड्स दाखवतं direction. Example, I am going to the library. काय आहे? I am going to the library म्हणजे काय? लायब्ररीकडे जात आहे. कोण? आय. आणि ही लायब्ररी इथे या, आता इथे लक्षात घ्या, समजा एखादा अशी इकडे लायब्ररी असेल, इकडे जात असेल, त्यावेळेस आपण इथे काय दिसतंय आपल्याला? टू मुळे मोशन दिसते, डायरेक्शन दिसते. She send the parcel to her mother, direction दिसते. He walk to the station in the train, to दिसतंय इथे. The teacher spoke to the students. आता तुम्ही म्हणाल इथे डायरेक्शन कशी, ही आपल्याला विजिबल दिसणार नाही, but they it shows that one. The dog ran to its master. तर अशा पद्धतीने आपल्याला टू इथे डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून यूज करता येतं. नेक्स्ट बघा, use of direction preposition toward or towards काय आहे? तर movement in the direction of arrival not necessary आहे, पण डायरेक्शन आपल्याला मुवमेंट दाखवण्याचं काम करतं. Both toward and towards are correct. Towards is more common in British English. Towards हे जास्त यूज केलं जातं ब्रिटिश इंग्लिशमध्ये. Example, she moved towards the window, विंडोकडे. The child ran towards the park. Soldiers marched towards the border. The plane turned towards Mumbai. He walked towards me smiling. या सगळ्या याच्यामध्ये, या पाचही वाक्यांमध्ये आपल्याला काय दिसते? कशाची तरी डायरेक्शन समजते आहे, मुवमेंट समजते आहे. हे सगळ्यांनी समजवून घ्या. त्यामुळे टुवर्ड किंवा टुवर्ड्स या सगळ्या सेंटेन्सेसमध्ये डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून काम करते. नेक्स्ट आपल्याला बघायचंय into. Use of direction preposition into movement दाखवतं. Movement from outside to inside, crossing a boundary. म्हणजे काय? एक बाउंड्री क्रॉस करून दुसरीकडे जाण्यासाठी इनटूचा वापर करतो. जसं की use into not in when action shows movement. जेव्हा मुवमेंट दाखवली जाते तेव्हा इनटू वापरायचे, मोशन दाखवली जाते, हालचाल दाखवली जाते तेव्हा, आणि इन ए स्टॅटिक पोझिशनसाठी वापरावं लागतं. Examples, the boy ran into the classroom, च्या आत पळाला होता. म्हणजे इथे मुवमेंट लक्षात येते या मुलाची, कुठे जाण्याची? क्लासरूमच्या आत. तर इथे बाउंड्री जी असेल, समजा दरवाजातनं आत चालला असेल, म्हणजे बाउंड्री क्रॉस केली असं त्याचा मिनिंग होतो. Water flowed into the tank, tank मध्ये मोशन दिसते पाण्याची. The cat jumped into my lap.
त्यानंतर कॅटच्या इथे काय दिसतंय आपल्याला? Movement, motion. He threw the ball into the basket. आणि इथे बॉलची मुवमेंट दिसते आपल्याला बास्केटच्या. आणि she walked into the shop without knocking. इथे इन टू दाखवत आहे आपल्याला या व्यक्तीची किंवा तिची काय दाखवत होतोय? शी वॉक्ड, गेली होती कुठे? इन टू the shop, शॉपच्या आत. तर या सगळ्या वाक्यांमध्ये इन टू हे डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून काम करतं. नेक्स्ट बघा, use of direction preposition on to. On to बघा, ऑन टूचा मिनिंग काय होतो? On to doesn't mean on. लक्षात घ्या पहिली गोष्ट, ऑन टूचा मिनिंग ऑन होत नाही. ऑन टू हे मुवमेंट दाखवतो, movement toward a surface ending up on it. Surface असेल त्यावर ते मुवमेंट दाखवतं आपल्याला. When there is motion, example बघा, the cat jumped on to the wall. वॉलवर ते उड्या मारते, वॉलच्या सरफेसवर ते, म्हणून on to. She climbed on to the roof, रूफच्या सरफेसवर ते. Put the vest on to the table, on to the table. आता तुम्हाला पोझिशन जात ठेवण्याची ही काय आहे? पोझिशन आहे. The box fell on to the floor आणि he stepped on to the stage. तर या सगळ्या ठिकाणी आपल्याला डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून आपण ऑन टूचा उपयोग करतोय आणि त्याचे आपण इथे Examples बघितलेले आहेत. नेक्स्ट बघूया आपण काय आहे तर use of direction preposition from. From म्हणजे काय? पासून, ओरिजिन, सोर्स दाखवण्याचं काम. Starting point, origin of movement दाखवण्याचं काम फ्रॉम करतं. He came from Pune. कुठना कुठपासनं? तर पुण्यापासून. The letter arrived from Delhi. कुठनं आलंय? दिल्लीवरनं. They returned from the trip पासून, ओरिजिन पासून, the trip. The train departed from platform number one. From platform number one पण डिपार्टेड झाली होती. Smoke rose from the chimney. अशा पद्धतीनं फ्रॉम आपल्याला कशाची तरी इथे मुवमेंट दाखवण्याचं काम करते. काय? Movement. आता use of direction preposition out of. Out ऑफच्या बाहेर ज्याला म्हणतो. Movement from inside to outside. The boy jumped out of the window. विंडोच्या बाहेर मुवमेंट दाखवत आहे out of. He got out of the car. इथे काय दाखवतंय? He got out of the car. कशाच्या बाहेर? कारच्या बाहेर. Pour the water out of the bottle. आता इथे कशाच्या बाहेर? तर बॉटलच्या बाहेर. She came out of the hall. कशाच्या बाहेर आली होती? तर हॉलच्या. Birds flew out of the cage. परंतु परत इथे काय दिलेलं आहे बघा, पक्षी कशाच्या बाहेर उडाले होते? तर केजच्या बाहेर, पिंजऱ्याच्या बाहेर. म्हणजे आपल्याला इथे कशाची तरी डायरेक्शन दाखवण्याचं काम आउट ऑफ करतं, म्हणून यालाच म्हणायचं डायरेक्शन प्रेपोजिशन.
त्यानंतर बघा, use of direction preposition of, O double F, of. O double F, of कशा पद्धतीने यूज करायचं? Movement away from a surface, कशाच्या तरी बाहेर. She fell off the ladder, ladder वरनं खाली पडली. The sticker peeled off the wall म्हणजे काय? पिल्ड ऑफ म्हणजे काय? त्या सरफेस वरनं बाहेर आणलंय, काहीतरी निघालंय sticker. He got off the bus at the next stop. इथे गॉट ऑफ the बसच्या बाहेर. Take your feet off the table. The plane took off on time. तर इथे आपल्याला ऑफ दाखवत आहे डायरेक्शन प्रेपोजिशन. नेक्स्ट बघायचं आहे आपल्याला दुसरं काय दिलेलं आहे, तर अवे फ्रॉम हे देखील प्रेपोजिशन आहे आणि increasing distance from a point. समजा हा पॉइंट इथनं वाढणार डिस्टन्स दाखवण्याचं काम, हे डायरेक्शन दाखवण्याचं काम अवे फ्रॉम करतं. The thief ran away from the police. पोलिसांपासून, इथे समजा पोलीस आहेत, त्यांच्यापासून दूर जाण्याचं काम away from. Move away from the fire. He walked away from the crowd. The boat sailed away from the harbour. She kept away from bad company. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला रीड केल्यानंतर लक्षात येतं की वाढणारं डिस्टन्स दाखवतं, एक प्रकारची मुवमेंट आपल्या लक्षात येते, आपल्याला जाणवते, म्हणून याला अवे फ्रॉमला डायरेक्शन ऑफ प्रेपोजिशन असं म्हटलं जातं. त्यानंतर दिलंय बघा थ्रू. आता थ्रूचा उपयोग कुठे करायचा आहे? समजा movement in one side and out the other. आता टनेल असतं बघा, टनेल आपलं बोगदा ज्याला म्हणतो आपण, बरोबर? आता जर याला आपण बोगदा कन्सिडर केला आणि याला कव्हरिंग असतं, बरोबर? आणि याच्या आतनं जर एखादी गोष्ट जात असेल, आता इथं पहिलंच सेंटेन्स बघा, the train pass through the tunnel. म्हणजे टनेल म्हणजे काय? बोगद्याच्या आतनं निघून गेली, कव्हर्ड आहे. अशा ठिकाणी आपण थ्रूचा वापर करतो, from one side to another side, but it is covered. Light came through the window. च्या म्हणजे आता तुम्हाला विंडोला काय चौकटनं काय असते? कव्हर केलेलं असतं. She pushed through the crowd. Crowd मधनं म्हणजे दिसत नाही. The road runs through the forest. Forest म्हणजे काय? सगळीकडनं झाड आहेत आणि झाडांमध्ये तो रोड कसा आहे? दिसत नाही, पण from one side to another. The bullet went through the wall. अशा पद्धतीनं आपल्याला थ्रू इथे डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून काम करताय ते लक्षात येतं. Use of direction preposition across. Across म्हणजे काय? From one side to another side, but it is not covered and there is a no, you can say what, any kind of covering किंवा त्याला कुठलाही अडथळा नसतो. The boy swam across the river. ही नदी आहे, या साईडवरनं गेला आणि त्या साईडला पोहत गेला.
Across. Walk across the bridge, ब्रिजच्या या साईडवरनं त्या side. He ran across the road quickly, रोडच्या या साईडवरनं त्या साईडला. Spread the cloth across the table and news spread across the country. म्हणजे इथे अक्रॉस आपल्याला काय दाखवतं? Direction preposition. Next बघायचं आहे आपल्याला use of the preposition over. आता ओव्हर हे तिकडे प्लेसमध्ये देखील येतं आणि इकडे मुवमेंटमध्ये देखील येतं बघा. Movement above something, upon often crossing to the other side. The bird flew over the house, from one side to another. Over the house म्हणजे कशावरनं? घरावरनं. He jumped over the fence म्हणजे कंपाऊंडवरनं. The plane flew over the mountains, mountains वरून डायरेक्शन दिसते प्लेनची. She threw the rope over the branch म्हणजे ओव्हरच्या वरनं. They climb over the wall. अशा पद्धतीनं ओव्हर हे आपल्याला use of direction of preposition अशा पद्धतीने त्याचा यूज करता येतो, हे समजून घ्यायचं आहे. म्हणजे ओव्हरचा उपयोग डायरेक्शन प्रेपोजिशनमध्ये म्हणजे कस म्हणून कसा करायचा हे आपल्याला या एक्झाम्पल्सवरनं लक्षात येतं. त्यानंतर आहे use of the preposition under. आता अंडर देखील मुवमेंट दाखवतोय बघा. The child crawled under the bed. Crawl करतोय, खाली बसून असं चालतोय त्याच्या खालनं, म्हणजे क्रॉलिंग ज्याला म्हणतो आपण. सो बेड इथे देखील आपल्याला काय दाखवतोय? अंडर. इथे direction. The road goes under the bridge, direction. The dog ran under the table, direction. They slipped under the wire, direction. Water flows under the ground. इथे देखील हे काय दाखवत आहे? डायरेक्शन. नेक्स्ट बघा, use of direction preposition past. आता मुवमेंट दाखवण्याचं काम कसं करतंय? मुवमेंट बाय किंवा beyond. She walked past me without speaking, म्हणजे मुवमेंट बाय बियॉन्ड पासून. The parade went past the crowd. The bus drove past the school. Then he ran past the finish line and they went past the temple. थोडा यूज क्रिटिकल वाटेल, परंतु याची प्रॅक्टिस केल्यावर इझी आहे. मुवमेंट दाखवण्याचं काम करतंय पास्ट, म्हणून याला पास्टला देखील प्रेपोजिशन म्हणायचं आहे. नेक्स्ट अराउंड. अराउंड म्हणजे आजूबाजूला. Wandering within an area, circular movement ज्याला म्हणतो around. They walked around the park म्हणजे त्या एरियाच्या आजूबाजूलाच. The earth moves around the sun, सूर्याच्या बाजूला. The boy ran around the house. He roamed around the market and tie the rope around the tree च्या बाजूला. तर इथे आपण काय सांगतोय आपल्याला? अराउंड डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून काम करताय. नेक्स्ट बघा, use of the direction preposition along. Movement following a line or path. एक लाईन किंवा पाथ म्हणजे मार्ग दाखवण्याचं काम हे करतं. Walk along the river bank, river साईडच्या नदीच्या काठाला चालणे ज्याला म्हणतो आपण.
च्या साईडला, त्या लाईनमध्ये. They strolled along the bench. Soldiers marched along the road. Shops are built along the street. He paced along the corridor. तर अशा सगळ्या याच्यामध्ये अलॉंगचा उपयोग डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून केलेला आहे. त्यानंतर बघा, अप म्हणजे हायर पोझिशनला जाताना दाखवतो, म्हणजे मुवमेंट दाखवतोय. He climbed up the ladder. The balloon went up in the sky. They ran up the hill. She pulled up the curtain and walked up to the counter. हे अप या सगळ्या वाक्यांमध्ये आपल्याला मुवमेंट दाखवण्याचं काम करते. काय? तर मुवमेंट. नेक्स्ट बघा, Movement to a lower place म्हणजे डाऊन. अप असं वरती जाताना, डाऊन म्हणजे खाली येतात. Walk down the stairs carefully. The boy rolled down the hill. He climbed down the tree. He sat down on the chair. Then the rain water flowed down the street. तर अशा पद्धतीने आपण इथे डाऊन कुठल्या पद्धतीने डायरेक्शन प्रेपोजिशन म्हणून यूज करता येतं हे बघितलेलं आहे. आता एक बघणार आपण बघतो आहोत आपण व्हाया. म्हणजे व्हाया म्हणजे काय? Movement by way of, through an intermediate point. बघा, He travelled to Nagpur via Mumbai, Mumbai मार्गे. Send parcel via courier, courier through. The train route is via Nashik, via friend. She got the news via friend म्हणजे थ्रू. आणि goods were transported via the Suez Canal. तर अशा पद्धतीने इथे काय आहे? व्ही आहे. व्हाया हे काय म्हणून यूज केलं जातं? Direction preposition. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण डायरेक्शन प्रेपोजिशन कुठले आहे ते डिस्कस केलेलं आहे आणि याचा फायदा तुम्हाला वेगवेगळ्या Exams मध्ये होणार आहे. So thank you students for watching this video. Thank you so much.